जातिवाद ही भारतीय समाजाला लागलेली बुरशी आहे. ती काही म्हणा जायला मागतच नाही. ही प्राचीन आणि दीर्घकालीन सामाजिक समस्या आहे, ज्याची मुळे हजारो वर्षांपासून आपल्या समाजात रुजली आहे. जरी कायद्याने जातिवाद अमान्य असला तरी तो अजूनही भारतात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जातीवादी घटनांनी सामोरा येत असतो. भारतीय सिनेमा, विशेषतः बॉलिवूड, जातीय पूर्वग्रहांमध्ये गुरफटलेला आहे. मुख्य प्रवाहातील हिंदी चित्रपट सहसा जातीचा प्रश्न दुर्लक्षित करतात. दलित कॅरेक्टरचे जेव्हा चित्रण केले जाते तेव्हा त्यांना गरीब किंवा सामान्य माणूस अशा श्रेणीत समाविष्ट करतात. अशा परिस्थितीत दक्षिण भारतीय सिनेमा हे एक प्रभावी माध्यम म्हणून उदयास आले आहे, ज्यामुळे जातीवादाच्या विरोधात जागरूकता निर्माण करणे शक्य झाले आहे. दक्षिण भारतीय सिनेमाविषयी आपण बोलत आहोत तर त्यात विशेषतः तमिळ आणि Malayalam Cinema या संदर्भात एक प्रभावी भूमिका बजावत आहे. तर तुम्ही म्हणाल, हिंदी सिनेमा का नाही, सॉरी, का फक्त South Indian Cinema ही जबाबदारी व्यवस्थित पार पाडत आहे? तर बोलायला गेलं तर बॉलिवूड म्हणजेच हिंदी सिनेमा त्यांना जात कळली नाही किंवा त्यांनी त्यावर बोलायचं टाळले, म्हणून आपण आता त्यांना टाळत आहोत. जसे लगान फिल्ममधील एक दलित पात्राचे नाव कचरा असते. त्याचे नाव कचरा असण्यामागे जातीवादी विचार आहे असे आम्हाला वाटते. आता नुकताच आलेला इम्तियाज अलीचा चमकीला, यात चमकीला हा आर्टिस्ट असतो पण दलित नसतो. या पद्धतीचे चित्रण हिंदी सिनेमा जातीविषयी किती सिरियस अंडरस्टँडिंग ठेवते ते दिसून येते. म्हणूनच या व्हिडिओमध्ये अशा साऊथ इंडियन सिनेमांचा शोध घेऊ आणि त्यांचे विश्लेषण करू. जातीवाद विरोधी चित्रपट हे असे चित्रपट आहेत जे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे जातीवादाच्या भेदभावावर प्रकाश टाकतात. या चित्रपटांमध्ये दलित, आदिवासी आणि इतर शोषित समुदायांच्या संघर्षाची कथा दाखवली जाते. बॉलिवूड फिल्मसारखा कोणी उच्चवर्णीय हिरो येऊन दलित लोकांना वाचवेल अशा स्टोरी नसतात, तर त्या फिल्म आयडिओलॉजिकल, वास्तववादी चित्रणाद्वारे जातीसंस्थेवर टिप्पणी करून समुदायाच्या संघर्षाला सामोरे आणतात. सौंदर्यशास्त्र आणि सांस्कृतिक दलित कला, संगीत आणि सांस्कृतिक अभिव्यक्ती मुख्य प्रवाहातील सिनेमांमध्ये आढळून येत नाही. गोऱ्या रंगाचे, प्रमाण भाषावर प्रभुत्व असलेले जातीचे सौंदर्यशास्त्र बॉलिवूडमध्ये प्रबळ आहे, ज्यामुळे जातीयता आणि रंगभेदाचे पूर्वग्रह अजून मजबूत होतात. Dalit Cinema या प्रमाणांना आव्हान देऊन खऱ्या दलित कथन आणि सौंदर्यशास्त्राचे प्रदर्शन करतो. दलित सिनेमांची तुलना लॅटिन अमेरिकेतील थर्ड सिनेमा आणि अमेरिकेतील ब्लॅक सिनेमा यांसोबत केली जाते. Dalit Cinema हे राजकीय आणि सामाजिक परिवर्तनाचे असे माध्यम आहे जे प्रस्थापित उच्चवर्णीय सिनेमाला आव्हान देतं.
दक्षिण भारतातील अनेक फिल्ममेकर्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Periyar यांच्या विचारधारेने प्रेरित आहेत. त्यांच्या सामाजिक न्याय, समानता आणि जातीवादाच्या विरोधाच्या विचारांनी फिल्ममेकर्सला प्रेरणा दिली आहे. उदाहरण म्हणून मला Pa Ranjithच्या काला सिनेमातील एक सीन आठवतो. कालामध्ये रजनीकांतच्या पत्नीचा खून होतो. काला म्हणजे रजनीकांत हरिदेवला भेटायला जातो तेव्हा आपल्याला वाटते आता तो त्याला मारणार, पण फिल्ममध्ये तसे होत नाही, कारण Pa Ranjith या फिल्ममार्फत एक फिलॉसॉफी सांगत आहे, आंबेडकरवादाची फिलॉसॉफी. नाहीतर रजनीकांत गुंडांना मारतो हे बघायला कोणाला आवडत नाही, पण काला हा रजनीकांतपेक्षा Pa Ranjithचा सिनेमा जास्त आहे. आता बघूया असे काही फिल्ममेकर्स आणि त्यांचे फिल्म्स. Pa Ranjith हा तमिळ सिनेमातील एक प्रमुख निर्माता आणि दिग्दर्शक आहे. त्यांचे चित्रपट प्रामुख्याने दलित प्रश्न, सामाजिक असमानता आणि दुर्बल समुदायांच्या संघर्षावर आधारित आहेत. मद्रास हा चित्रपट तमिळनाडूमधील जातीवाद आणि राजकारणातील तणावांना दाखवतो.
டேய் நில்டா, என்ன திமிரோ? எதுக்கு அந்த பையனை போட்டு அடிச்ச? அவனுங்களை எவன் கிடப்பான்னு அலைஞ்சுக்கின்னு இருக்கானுங்க. இங்க பாரு, அந்த செவரு விஷயத்துல மட்டும் நீ தலையிடாத.
कबाली हा चित्रपट दलित आयडेंटिटी आणि तिचे सशक्तीकरणाच्या संदर्भात आहे.
ஏய், சூப்பர்.
काला या चित्रपटात सुपरस्टार रजनीकांत यांनी दलित समुदायाच्या नेत्याची भूमिका साकारली आहे. चित्रपटात जातीवाद, हिंसा आणि जमीन हक्कांसारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा सखोल विचार केला जातो.
Vetrimaaran's films are very hard-hitting. His characters, the way he tells his stories through those hard-hitting sequences, characterizations are I rate them very, very high.
Super, sir.
Vetrimaaran.
So one director down south you would love to work with?
Vetrimaaran sir.
Okay. And you, sir?
I would like to work with Vetrimaaran sir.
Vetrimaaran हा एक तमिळ सिनेमातील अत्यंत हुशार आणि अभ्यासू दिग्दर्शक आहे, ज्याने धनुष सोबत मिळून असुरन बनवला. त्याचे चित्रपट प्रामुख्याने सामाजिक दडपण आणि जातीवादाच्या विरोधात आहेत. Visaranai हे फिल्म 4 स्थलांतरित कामगारांसोबत झालेल्या पोलीस ब्रुटॅलिटी आणि मानवाधिकारांचे उल्लंघन यावर आहे. विशेष बाब म्हणजे हा चित्रपट भारताकडून 2017च्या ऑस्करसाठी अधिकृतपणे पाठवण्यात आला होता.
விட்டுக்கிட்டா தப்பா ஆந்திராவில் நடக்கிறது எப்படிடா தமிழ்நாட்டில் தெரியும்? ஹெட்லைன்ஸில் வர கேஸ் இல்லடா அது, திருட்டு பிட் நியூஸ் தான்.
मात्र त्यातील वास्तववादी हिंसेमुळे तो फायनल नॉमिनेशन्समध्ये स्थान मिळवू शकला नाही. असुरन हा चित्रपट एका दलित शेतकऱ्याच्या संघर्षावर आधारित आहे.
जी अरविंदन. जी अरविंदन यांनी जातीवादावर सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून चित्रपट केले आहेत. चिदंबरम हा चित्रपट जातीवाद आणि समाजातील संरचनांची आलोचना करतो. अदूर गोपालकृष्णन. निझल कुथू हा चित्रपट केरळमधील जातीवादाच्या असमानतेला दाखवतो. या विषयावर आवर्जून पाहावेत असे काही फिल्म्स. परियेरुम पेरुमल हा चित्रपट एका दलित विद्यार्थ्याच्या जीवनावर आधारित आहे. जय भीम हा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित आहे, ज्यात एक वकील आदिवासी समुदायातील व्यक्तीला न्याय मिळवून देतो. Karnan
எப்படியாவது பொழைச்சு கிடந்தா போதும் நம்ம எல்லாருக்கிட்டையும் இருக்குது பாரு இந்த நினப்பு. அந்த நினப்பை கைப்படியா பிடிச்சுதான் பூரா பயிலும் எல்லா பாறாங்களையும் தூக்கி நம்ம தலையில வைக்கானுவ.
அதுக்குன்னு கொஞ்சம் பொறுமையா சொல்லக்கூடாதா?
சொல்லக்கூடாதியா? உனக்கு என்ன, நீ இங்கேயே உருட்டு புரட்டு வாழ்ந்து முடிச்சிட்ட. நாங்க இப்பதான் ஆரம்பிக்கோம். பாத்துக்க, போகும்போது எவனாவது குறுக்க வந்தா.
हा चित्रपट एका ग्रामीण दलित युवकाच्या बंडाचा आहे. भारतीय चित्रपट उद्योगात दलित चित्रपट निर्मात्यांना पद्धतशीरपणे वगळले जाते. यामागे भांडवल केंद्रित फिल्म्स निर्मिती आणि विशेष अधिकार प्राप्त जातींच्या जोरदार नेटवर्कचा प्रभाव आहे. दक्षिण भारतातील सिनेमातील जातीवाद विरोधी चित्रपट हे केवळ मनोरंजनाचे साधन नाही, तर ते सामाजिक बदलाची प्रभावी माध्यम आहे. या चित्रपटांमुळे आपल्याला जाणीव होते की जातीवाद ही केवळ भूतकाळातील समस्या नाही, तर ती अजूनही आपल्या समाजात आढळून येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि जर काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.